Welcome back to my channel. इथं तुम्हाला थोडंसे आयडिया आलीच असेल की माझी काय बनवायची तयारी चालू आहे. <laughs> तर आज इथं मी बनवते शाबूच्या सालपापड्या, तर अगदी माझ्या आजीच्या पद्धतीनं. तर इथं बघू शकताय तुम्ही, मी मोठ्या पातेल्यात पाणी असं उकळायला ठेवलेलं आहे. पण आपल्याला इथं शाबू शिजवून घ्यायचा नाही आहे, म्हणून मी तुम्हाला म्हटलं की आजीच्या पद्धतीनं मी बनवते. तर कसं बनवते हे मी तुम्हाला दाखवते ब्लॉगमध्ये, तर आपला व्हिडिओ शेवटपर्यंत पाहत राहा. तर इथं बघा, मी शाबू मोजून घ्यायला लागलेले पातेलानं. तुम्ही कोणत्याही भांड्यानं मोजून घेऊ शकता. तसं तर 1.5 किलो शाबू आहे हा, पण ह्या पातेलानं मी मोजून घेताना तुम्हाला सांगू का, एक 1.5 पातेलं शाबू झालेला आहे. म्हणजे कसं की आपल्याला वरून पाणी घालायला थोडासा अंदाज येतो, पण असं काही नाही मोजून घालावंच असं काही नाही. आता व्हिडिओमध्ये पाहिल्यानंतर तुम्हाला कळेलच की आपल्याला कितपत पाणी लागतंय ते. तर इथं बघू शकताय बघा, पाणी किती असं उकळी आले त्याला जोरात. जास्त वेळ उकळू द्यायचं आपल्याला, लगेच उकळी आली म्हणून बंद करून घ्यायचं नाही, कारण जितकं जास्त कडक होईल ना पाणी तितकं जास्त चांगलं आहे. तर मी एक 5 मिनिट असंच कडकडीत उकळू दिलेलं आहे. आणि त्याच्यानंतर बघा, ज्या पातेल्यानं शाबू घेतला त्याच पातेल्यात मी पाणी घेतलेलं आहे आणि त्यानेच असं मी आता शाबूमध्ये ओतून घेते बघा. आणि आता पळीनं असं हलवून घेते, कारण शाबूमध्ये आपण गरम पाणी ओतल्यामुळं काही काही ठिकाणी गाठी होतात, पण टेन्शन घ्यायचं काही नसतं. थोडंसं ते चिकटल्यासारखं होतं, पण लगेच हलवलं की ते रिकामं पण होतं, सुटसुटीत होतो शाबू. आणि लगेच झाकण बंद करून ठेवून टाकायचं असं काही करायचं नाही, कारण एक 5 मिनिटांनी वगैरे परत अधूनमधून चेक करायचं एक 10-15 मिनिटात, म्हणजे परत आणखीन गाठी होऊन बसलेले असतात, तर ते परत आपण हलवून घ्यायच्या आणि अजून पाणी बसतंय का बघून त्याच्यामध्ये आणखी पाणी घालायचं. आणि जर समजा पाणी जर जास्तच झालेलं आहे रात्रभर आता आपण हे ठेवणार आहे ना, तर पाणी जर जास्तच झालं असेल तर काही प्रॉब्लेम नाही, सकाळी वरचं पाणी पळीनं काढलं तरी चालतंय, त्याच्यामुळे टेन्शन घ्यायचं काही नाही. हे बघा, मी एक 10-15 मिनिटांनी मी परत बघितलं तर बऱ्यापैकी पाणी शाबून असं ओढून घेतलं होतं आणि पाणी खूप कमी वाटत होतं मला, त्याच्यामुळे मी म्हटलं चला अजून थोडंसं यात पाणी मी गरम करून घालते. तर इथं मी परत एक अर्ध पातेलं पाणी असं कडकडीत उकळी येऊ दिली आणि मग मी तेच पाणी आता त्या शाबूमध्ये घालते आणि मग रात्रभरासाठी आपण झाकण बंद करून ठेवणार आहे त्याच्यावरती. तर इथं बघू शकता, हे बघा, बघा आता इथे मी आता झाकून ठेवलेलं आहे आणि सकाळी इथं तुम्हाला मी दाखवते बघा, आपला शाबू किती मस्त असा भिजलेला आहे बघा, एकदम असा फुगून मोठा मोठा झालेला आहे. आणि पाणी बघा ह्याच्यावरती काय आहे का, तरी पण ह्याच्यात मला आता थोडंसं बारीक करताना थोडंसं पाणी घालायची गरज आहे. ह्याचं बॅटर आपल्याला सेम इडलीच्या बॅटरसारखं करून घ्यायचं आहे, त्याच्यामुळे काय टेन्शन घ्यायचं कारणच नाही, कारण इडली म्हटलं की आपलं रोजचं हातचं झालं. तर आता हे मी मोठं पातेलं आधी रिकामं करून घेते, कारण जे काही आता आपण इथं बॅटर बनवणार आहे तर ते मोठ्या पातेल्यात व्यवस्थित बसेल अशा हिशोबानं, म्हणून मी ह्या 2 पातेल्यात काढून घेते अगोदर. तसं तुम्हाला सांगू का, तेवढा शाबू भिजवण्यासाठी आपण ज्या पातेल्यानं शाबू मोजून घेतला होता त्याच पातेल्यानं एक 5-5.5 पातेलं मी पाणी घातलेलं आहे त्याच्यामध्ये भिजण्यासाठी फक्त बरं का. आणि आता मी बारीक करून घेते.
आणि इथं बारीक करताना पण आपल्याला समजतं ना, जर जास्त दाटसर वाटत असेल तर थोडंसं गरम पाणी घालायचं उकळलेलं आणि मग थोडंसं थोडंसं फिरवून त्याची पेस्ट करून घ्यायची. आता थोडं थोडं असं बारीक करून घेते आणि मी ह्या पातेल्यात काढून घेते. तुम्ही इथं बघू शकता बघा ह्याची कन्सिस्टन्सी कशी वाटते तुम्हाला ते. हे बघा, थांबा मी जवळून दाखवते तुम्हाला. हे बघा, बघू शकताय तुम्ही, एकदम सॉफ्ट असं दिसते. आणि आता ह्याच पद्धतीनं मी सगळं शाबू आपला जो आहे तो मी बारीक करून घेते. हे बघा, काही नाही लागेल तसं अगदी थोडं थोडंसं पाणी घालायचं, टेन्शन घ्यायचं काही कारण नाही. आणि म्हणून मी तुम्हाला म्हटलं ही माझ्या आजीची रेसिपी आहे. आजीने मला कधी काय सांगितलं आणि ते माझ्या हातून चुकले असं कधी झालं नाही, आणि आजींची रेसिपी कधी चुकले हे कधी झालं नाही, <laughs> कारण माझ्या आजींचा एवढ्या वर्षाचा अनुभव आहे, त्याच्यामुळे त्या जसं सांगतील तसंच मी बनवते. आणि तुम्हाला मी म्हटलं तसं अगोदरही मी पहिल्यांदाच ह्या वर्षी उन्हाळी सामान बनवते, त्याच्यामुळे आजींच्या रेसिपी सगळ्या मी फॉलो करते आणि त्याही तुमच्यासोबत मी शेअर करते. तर इथं बघू शकताय बघा, आपलं सगळं बॅटर जे शाबू होता सगळा तो मी सगळा बारीक करून घेतलेला आहे. इथं बघू शकता एवढं पातेलं आपलं गच्च भरलेलं आहे. तोपर्यंत इकडं आत्तीने ज्या परवा आपण कुरडई घातल्या होत्या तर त्या इकडे त्या डब्यामध्ये घालून ठेवायला लागलेले आहेत. म्हटलं एक एक आपलं काम आवरतंय बसून बसून. <laughs> आणि इथं पातेल्यात अगदी थोडंसं पाणी घातलं मी आणि बघा आता हलवून घेते ह्याला छान मस्त असं मोठ्या पळीनेच हलवून घेते, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित दिसेल. काय नाही, कधी कधी काय होतं की आपण थोडं थोडं आपण भांड्यामध्ये घेऊन शाबू बारीक करतो तर काहीला दाटसरपणा येतो, काही थोडंसं पातळ होतं. पण सगळं हलवल्यानंतर बॅटर कसं बनतं हे मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर मी आत्तींनाही दाखवलं आत्ता बघा. तर बघा आता मी तुम्हाला जवळून दाखवते एकदम. बघा इथे किती छान दिसतंय ना पण. <laughs> एकच मिनिट हा, मी जवळून दाखवते तुम्हाला.
इकडं भरल्या कुरवड्या तोपर्यंत. हा, व्यवस्थित ठेवा, डाग नाही पडायचा म्हणून.
आणि इथं आता याच्यामध्ये घालायचं चवीपुरतं नमक. तुम्हाला हवं तर तुम्ही मिरचीसुद्धा घालू शकता, पण मिरची घालताना नेहमी जरा जपून घालायची, कारण थोडीशी जरा जास्त झाली तर ते खाताना ठसके मारतात. त्याच्यामुळे कमीच घाला तुम्हाला आवडत असेल तर. पण इथं काय मी मिरची वगैरे घालणार नाही आहे, फक्त नमक इथं घालते आणि त्याला छान असं मस्त चांगलं फेटून घेते. म्हणजे नमक थोडं सगळ्या एवढ्या मोठ्या पिठामध्ये मिक्स व्हायला पाहिजे ना, त्याच्यामुळे. तर इथं बघू शकता बघा किती छान आणि किती मस्त पीठ झालेलं आहे. काही शिजवायचं वगैरे काही टेन्शन नाही बघा. आता डायरेक्ट जाऊन घालायच्यात आपल्याला सालपापड्या ह्याच्या. <laughs> कारण पाणी गरम करा, ते शिजवा, परत कमी झालं जास्त झालं, कोणी सांगितलं एवढं झंझट. काय नाही बघा, ह्या पद्धतीनं करा, एक नंबर होतात. <laughs> तर हे बघा आता मी मोठ्या पातेल्यातनं एक दोन पातेल्यामध्ये काढून घेते पीठ आणि पटपट आम्ही घालून घेतो आता.
हे बघा पातेला तिथं काढून घ्यायला लागलेले. इथं तुम्हाला आता बघितल्यानंतर अंदाज आलाच असेल की पीठ आपल्याला कसं लागतं सालपापडीसाठी ते. तर आत्तींसाठी एक पातेलं आणि माझ्यासाठी एक पातेलं आणलं होतं इथं. <laughs> तर घेतो आता पटपट घालून.
आधी एक दोन घालून बघ, दिसतंय आपलं व्यवस्थित. ठेवायचं.
चला आता मग आत्ती आणि मी इथं आता पटपट घालून घेतोय. <laughs> कारण आता पीठ तर भरपूर झालेलं आहे, त्याच्यामुळे असं वाटते भरपूर होतील आता. कारण मी परत आजींना म्हटलं, आजी मी 1.5 किलो शाबू घातलाय. तर आजी म्हटलं अगोदर किलोचंच करायचं नव्हतं का, 1.5 किलो म्हटलं भरपूर होईल. कारण त्यांनाही असं वाटलं आता मी कधीच केलेलं नाही, आता करायला तर लागले, आता एवढं घातलंय तरी आता एवढं कधी करणार असं वाटत होतं. पण ठीक आहे, शिकायचं कधी आणि केल्याशिवाय कळणार तर कधी. सगळ्या गोष्टी यायला पाहिजेत म्हणून <laughs> शिकायला पण पाहिजे की नाही. <laughs> तर
ओय काय करताय?
पापड्या बनवतो, पापड्या, साल पापड्या. वारं आलं तसं कशाच काय तिकडून सगळं पूर्ण चिकटूनच बसले.
आणि आजींनी सांगितलं होतं मला जास्त पातळ पण घालू नको म्हणून, थोडेसे त्यातलं त्यात आपण म्हणतो ना जाडसर, म्हणजे परत व्यवस्थित निघतात अशा हिशोबाने घाल म्हणून सांगितलं होतं, तर घालत होते. पण तुम्हाला सांगू का, पहिले लहान होतो ना आपण तेव्हाच खरं ठीक होतं बरं का. <laughs> कारण कसं असतं ना, घालू वाटते तोपर्यंत घालायचं, चार मूड चेंज झाला की चला बास करा निघा. <laughs> आणि जेव्हा आपल्यावर जबाबदारी असते तेव्हा मग कुणाला सांगणार घाला म्हणून. <laughs> जे काय करायचं ते आपल्यालाच करायचं असतं ना. <laughs> तर चला बोलत बोलत तुमच्यासोबत एक खॉट झाली इथं. पीठ भरपूर आहे अजून, बघूया आता किती होतंय ते. बघा किती छान दिसत आहेत ना, जसजशा वाळेल तशा डोळ्यांना दिसत सुद्धा नव्हत्या परत परत तरी.
काय करताय? अजून खातो करायला का?
होय होय.
या बदले या का बदले?
आता गोळा व्हायला लागला इकडं.
विमान.
विमान आहे विमान.
मग वाचायला मान.
विमान वाजतच असतं.
तेच म्हणते.
तीच म्हणती वय.
मला वाटलं का, मला वाटलं पाऊस येईल काय.
नाही नाही.
मला वाटलं.
काय वाटलं?
पाऊस येईल काय.
होय का? तुला कधी बी काय बी वाटतं?
हातात बघ की काय झालं.
हा, तिकडं खोट आता एक ठेवली नेऊन तिथं चालू केलं घालायला.
सगळं पिसून वगैरे होईपर्यंत बराच टाईम गेला. घरातलं उरकून चिल्ली पिल्ल्यांचं वगैरे होस तर <laughs> 11:30 वाजून गेले होते ना. आणि मग त्याच्यामुळे काय लेटच झालं सगळं व्हायला. आणि म्हटलं आता उन्हात तर एवढं कडक ऊन पडलं होतं बाहेर, असं वाटत होतं बघायला सुद्धा नको, एवढं चमकत होतं डोळ्यांना. म्हणून खॉट डायरेक्ट गोडाऊनमध्ये घेतली. म्हटलं पटपट घालायचं आणि उन्हात नेऊन ठेवायचं. आणि छतावर जाऊन घालावं म्हटलं होतं, कारण ऑलरेडी तुम्हाला म्हटलं तसं उशीर खूप झाला होता. आणि म्हटलं जरी छतावर घातलं तर परत मागच्या रूमची सावली येत होती ना त्याच्यावरती, त्याच्यामुळे इथंच घातलं. आणि काय झालं, एक जण आले होते पत्रिका देण्यासाठी, तर त्यांना सरबत वगैरे करायचा होता म्हणून आत्ती गेल्या आतमध्ये. मग आत्ती म्हणलं मीच बनवते म्हणलं सरबत ही, तसंही म्हटलं सालपापडे घालायला मला काय आता उरकायचं नाही. तर मग त्यांनी येईपर्यंत मी इथली खॉट पूर्ण घालून घेतली. आणि इथं बघू शकताय 2 खॉटवरती घालून झालं, तरी पण अजून एक दीड पातेलं पीठ शिल्लक होतं. <laughs> कधी नव्हे ते केलं, काय सांगू तुम्हाला, इतकं झालं. आणि परत जे राहिलेलं होतं ते इथं खालीच गोडाऊनमध्येच आम्ही खाली बसून घातलं, कारण इथं ऊन येत होतं.
हा दिसतंय दिसला.
होय होय, बघू. हां बघू असता कशी करते. हां हां चमचा. हां आता काय खरं नाही बाई. हळू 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 हळू.
अगं दमान दमान, लय लय मोठं करू नको.
हां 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 अलीकडे घे थोडं, अलीकडे टाक. हां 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 अलीकडं अलीकडं, त्यालाच फिरवायचं.
ह्यालाच फिरवायचं का?
हां असं पाड खाली.
ते नाही पडत नाही, राहू दे आता.
अजून थोडं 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 टाक. थांबा तुला मी दाखवते एक मिनिट. हो असं, हो हो असं हळू हळू असं फिरवायचं असं.
बर.
वाव किती छान आली ना चिंटुकलीची पपडी, है ना. <laughs> बस आता. अगो बाई किती घेतली तो का. हां पडते बघ, पडते खाली, पडलं पडलं, भास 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 लय होते असं. अगो बाई,
किती झालं?
अगं दिदू ते मोठं होतं ग तेव्हा ते.
बेतान बेतान.
हां थांब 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 हा थांब. असं घ्यायचं, असं असं असं. बस आता बस. थांब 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 थांब. बघू. आहा मस्त ना, बघा आत्ती किती छान काढली तिनं.
छान आहे, छान.
इथं पण एक खॉट होतील एवढ्या झाल्या बघा, बरोबर एका खॉटच्या मापाने झाल्या. आणि तिकडच्या 2 खॉट म्हणजे 1.5 किलोमध्ये 3 खॉट झालेत. <laughs>
दुसऱ्या दिवशी सकाळी ज्या बेडशीटवर आपण सालपापड्या घातल्या होत्या त्याच्यावरती मागच्या बाजूनं पाणी मारलं आणि एक एक अशा काढलेल्या आहेत बघा. थोड्याशा काही इथं चुरा झालेला आहे, जास्त काही नाही, ताडभर झाला असेल. म्हणजे काढताना ज्या काही पातळ वगैरे झाल्या होत्या ना तर त्याचे थोडेफार निघाले, ते आता तेवढं थोडंफार निघणारच. पण हे बघा एवढी मोठी पाटी भरून असे पापड्या आपल्या झालेले आहेत. इथं बघू शकताय बघा की ते एकदम अशा ट्रान्सपरंट आणि एकदम पातळ पांढऱ्या शुभ्र अशा झालेले आहेत. हे बघा.
तसं तर कागदावर पण घालतात, पण मला कागद यूज करायचा नव्हता, म्हणून मग मी आपल्या सुती कपड्यावरती, बेडशीटवरती आणि ते घातले होतं. तर हे बघा काय काय कुठं कुठं चिरलेले आहेत बरं का, म्हणजे जी पातळ झाली आहे ना ती वाली, पण एक नंबर झालेले आहेत. तर तुम्हाला मी तळून पण दाखवते आता. बघू शकता हे बघा किती मस्त दिसत आहेत ना, एकदम असं वाटतं ना पाटीत कापूस ठेवल्यासारखं. <laughs> पहिल्यांदाच बनवले बरं का मी एवढ्या क्वांटिटीमध्ये पण. <laughs> इथं बघू शकताय तुम्ही बघा किती फुलतायत ना पापडी, बघा बरं. हे बघा हे ना केवढी साईज होती आणि केवढी झाली बघा, किती छान ना. <laughs> खूप छान वाटतं, म्हणजे आपण काहीतरी नवीन पहिल्यांदाच बनवलेलं असतं आणि ते छान झाल्यानंतर किती आनंद असतो ना आपल्याला. तसं काहीसं झालं होतं माझं पण. <laughs> तुम्हाला मी अगोदर पण म्हटलं ना, मी या अगोदर उन्हाळी सामान मी कधीच बनवलं नाही, मी फर्स्ट टाईम बनवायले सगळं. आणि हे बघा एकच मिनिट हा, मी दाखवते तुम्हाला व्यवस्थित.
कुरकुरीत वाजते एकदम.
आहे मी म्हणते यात ठेवायचे.
नाही,
एकदम कडकडीत तेल झालं होतं ना, त्याच्यामुळे अशा टाकल्या म्हणूनच तर बघा ना किती मोठ्या अशा फुललेले आहेत बघा, आणि खूप छान झाले. तर हा तर ते मी बारीक आपला पाठीमागं जो चुरा राहिला होता ना तो टाकला होता, तर बघा किती मोठ्या मोठ्या झालेले आहेत आणि एवढ्या मस्त लागतात ना टेस्टला की काही विचारूच नका. <laughs> हे बघा जवळून दाखवते तुम्हाला किती छान दिसत आहेत ना.
आस्था सांगणार आहे पापडी कशी झाली ते खाऊन. हो पडली खाली, बर पडू दे खालची, राहू दे राहू दे खालची, थांबा थांबा, राहू दे राहू दे, हां खा. हां कशी झाली?
छान.
छान झाली, आवडली का? हां बघू कसा?
कसं?
नाईस. खा बघ कशी वाजते बघू.
इतक्या खुसखुशीत झालेत की मला सांगायला तुम्हाला असे शब्द नाही आहेत. असताना खाताना पण तुम्हाला समजलंच असेल आवाजावरून, खूप मस्त खूप छान होत आहेत. तर तुम्ही पण ह्या पद्धतीनं नक्की ट्राय करून बघा आणि कशा वाटतात ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर तुम्हाला आपला आजचा ब्लॉग कसा वाटला तर तेही कमेंट करून सांगा आणि व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तर भेटूया उद्याच्या ब्लॉगमध्ये.